Praise the Lord. परमेश्वराची स्तुती असो. आम्ही येशूचे जिवंत साक्षी या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा प्रियानो आपल्या प्रत्येकाचं स्वागत करतो. माझं नाव pastormartinmore. प्रियानो, प्रथम मी आपल्या प्रत्येकाचे आभार मानतो, कारण की मागील जे काही आम्ही साक्षीचे व्हिडिओ युट्यूबवरती अपलोड केले होते आणि त्या साक्षीच्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रमाणात प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुम्हा प्रत्येकाचे आभार मानतो आणि त्याचबरोबर प्रभू येशू ख्रिस्ताचे देखील मी आभार मानतो. प्रियानो, आजच्या या भागामध्ये परमेश्वराच्या दयेने ब्रदर आणि सिस्टर आलेले आहेत आणि आज परमेश्वराने कशा प्रकारे त्यांच्या जीवनामध्ये कार्य केलं आहे ते आपण पाहणार आहोत. प्रियानो, ब्रदर मधाळे आहेत, सिस्टर मधाळे आहेत आणि कशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना तारले, कशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना त्या आजारातून, त्यांच्या संकटातून त्यांना बाहेर काढले, आज आपण पाहणार आहोत. तर पाहत राहा प्रियानो, आजची ही साक्ष शेवटपर्यंत ऐका. नक्कीच माझा विश्वास आहे ही साक्ष जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकाल तर या साक्षीच्या द्वारे तुमच्याही जीवनामध्ये परमेश्वर अद्भुतरित्या कार्य करेल, हा माझा विश्वास आहे. हालेलुया. देवाच्या नावाला मी धन्यवाद देतो आणि आज आपण ब्रदरांची ओळख करून घेऊया. Praise the Lord brother.
Praise the Lord.
Praise the Lord sister. Brother, आपलं नाव आणि आपलं गावाचं नाव आणि कोणत्या चर्चमध्ये तुम्ही आहात ही थोडी वेळ आपल्या प्रेक्षकांना तुम्ही ओळख करून द्या. देवाच्या नावाला धन्यवाद.
माझे नाव बाबासो दामोदर मधाळे. मी यड्राव या गावचा रहिवासी आहे. गेली वर्ष झाले आम्ही या चर्चमध्ये येतोय. गॉड फायर मिनिस्ट्री हे चर्चचे नाव आहे. हे यड्रावमध्ये स्थित असं हे चर्च आहे. या चर्चचे दास पास्टर सूरज आदमाने आहेत.
धन्यवाद प्रभूला. ब्रदर, मला सांगा की प्रभू येशू ख्रिस्तामध्ये येण्याच्या आधी काय तुमची परिस्थिती होती किंवा काय अशा गोष्टी होत्या की जेणेकरून तुम्ही प्रभूच्या जवळ आला आणि प्रभूने तुम्हाला त्या सगळ्यातून सहाय्य केले?
देवाच्या नावाला धन्यवाद देतो. आम्ही आज या साक्षीसाठी इथे आलेलो आहोत. देवात यायच्या अगोदर माझ्या पत्नीला सांधेवाचा त्रास होता.
2013 पासून 2024 पर्यंत ह्या <clears throat> म्हणजे वेदनादायक तिला जे त्रास होता त्या वेदनादायक त्रासासाठी आम्ही प्रत्येक डॉक्टरांच्याकडे गेलो, औषधोपचार घेतला, तरी पण तिला ते काही कमी येत नव्हतं. दोन टायमाच्या गोळ्या खाऊन सुद्धा ती भिंतीला धरून चालायची, बसली तर तिला हाताला धरून उठवायला लागायचं. असं पुष्कळसा तिला प्रॉब्लेम होता. आणि ज्या वेळेला आम्ही देवात आलं त्यानंतर जसं प्रार्थनेमध्ये आम्ही वाढायला लागलो, तसं शब्बाचा दिवस आम्ही पाळायला चालू झाला, आमच्याकडून तो पवित्रतेत पाळला जायला लागला, तेव्हा त्या दुखण्यामध्ये फरक पडत जाऊन आता ते <clears throat> व्यवस्थित चालायला लागल्या. म्हणजे पूर्वी काम काय करता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, मांडी घालता येत नव्हती. आता तिला बसता येते, मांडी घालता येते, ती आता घरातलं सर्व काम करायला.
देवाच्या नावाला धन्यवाद असो. सिस्टर, तुमचा अनुभव तुम्ही सांगा, म्हणजे काय तुम्हाला होत होता त्रास?
मला इतक्या वेदना होत होत्या म्हणजे मी कुणालाच सांगू शकत नव्हतो. मी ते लपवून ठेवत होतो वेदना. म्हणजे सगळ्यांना सांगितलं तर सगळ्यांना म्हणजे माझा त्रास बघूनच ती एवढी कळकळायची की माझ्याकडे बघणारा कोणताही व्यक्ती न कळकळता गेलं नाही. म्हणजे सगळ्यांनी तळमळीनं माझ्याकडे बघितलेलं होतं. इतक्या वेदना मी सहन केल्या आणि 10 वर्ष मी सहन केल्या वेदना. आणि प्रभू ख्रिस्ताच्या चरणाजवळ आल्यावर मी आता आनंद करत आहे. म्हणजे वेदना आता मला जाणवत नाही.
देवाच्या नावाला धन्यवाद, प्रभूला धन्यवाद असो. सिस्टर, म्हणजे काय तुमची स्थिती काय होती, तुमच्या मनामध्ये असे काय विचार येत होते की बाबा काय होतं की बऱ्याचदा की ज्यावेळेला मनुष्य आजारामध्ये असतो त्यावेळेला सैतान त्याच्यामध्ये वाईट वाईट विचार टाकत असतो. मग असं कधी तुम्हाला होत होतं का? आणि मग कशा प्रकारे प्रभूने तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढले?
होय, मला विचार वाईट वाईट यायचं, पण मी नाही आता देव कधी मला मरण देईल त्यावेळी मी मरणार. माझ्याजवळ एवढ्या गोळ्या असायच्या की महिन्याला मला लाज वाटायची, एवढ्या एवढ्या गोळ्या मी आणायची. आणि 10 वर्ष झालं एकही मी म्हणजे एक एक टायमाची गोळी चुकवलेली नाही.
बरोबर.
म्हणजे नाही म्हणलं तर 5 किलोचा डब्बाभर मी औषध खाल्ला असेल. म्हणजे इतकं औषध खाल्ले. बाबा बुवाकडं मी काय गेलो नाही, पण घरातली जायची सासू, आमचे आई वडील.
हा,
आमचे वडील तरी म्हणजे आपल्यापेक्षा निम्म्या वयाच्या माणसांच्याकडे जाऊन म्हणजे पाया पडलेले आहेत. दया आली म्हणून मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो. परमेश्वर महान आहे,
धन्यवाद परमेश्वर, धन्यवाद
जी दया सनातन आहे.
परमेश्वर खरंच दयावान आहे प्रियानो. पहा, जो विश्वासानं प्रभू येशू ख्रिस्ताच्या जवळ येतो त्याला प्रभू येशू ख्रिस्त कधी लज्जित आणि फजित करत नाहीत प्रियानो. आणि आज ज्या विश्वासाने त्या देवाच्या जवळ येत गेल्या त्या विश्वासाच्या द्वारे परमेश्वर त्यांना सहाय्य करत गेले. Praise the Lord. मग सिस्टर, पुढे काय झालं?
पुढं म्हणजे आम्ही सायन्सवर टाकलं पहिला, म्हणजे माझ्या शरीरात रक्त कमी आहे, हा कॅल्शियम कमी आहे, त्यामुळे माझे हाडं दुखत असतील.
हा, रिपोर्ट वगैरे सगळे चेक केला होता तुम्ही?
होय, चेक केलं, संधिवाताचा त्रास आहे, पण ते संधिवात जाईल तिथं डॉक्टरने असं सांगितलं, औषध घेईल तसं ते वाढत गेला त्रास.
हा,
आणि मग मी प्रत्येक डॉक्टरला विचारलं, मी औषध घ्यायला लागलो, एका टायमाचं मग चुकवलं नाही, तरी पण वाढलं कसं काय? मग डॉक्टरनं नंतर शेवटी मग उडवा उडवीच उत्तर दिली. मग प्रत्येक डॉक्टरजवळ गेलो, प्रत्येक डॉक्टरनं तीच उत्तरं दिली. मग आता काय नाही म्हणलं नाही. एक दिवस मला असं असं वाटाल तर, म्हणजे गेल्या ऑक्टोबरमध्येच तसं वाटाल की माझे पाय गुडघ्याच्या खाली असं इतकं गार झालं, बर्फासारखं झालं, म्हणजे काही जीवच नव्हता. असं पोटाला असं धरले की असं पडायचं पाय, हे असं थांबत नव्हतं पाय, हे असं असं केलं की असं पडत होतं, असं केलं की असं पडत, जीवच नव्हता,
अरे बापरे, म्हणजे पायामध्ये तुमच्या जीवच नव्हता.
होता गुडघ्याच्या पासून खाली जीव होता.
हा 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 हा,
जीव नव्हता,
जर पायाला जर वर घ्यायचं असेल तर या बोटाला धरून असं वर उचलायचं, जर तुम्ही बोट सोडला तर ते असं येऊन खाली पडायचं.
असं ते पडत होतं दोन्ही पाय.
अरे बापरे.
देवाच्या सानिध्यात जसं मी येत गेलो तसं देवाच्या सामर्थ्यानं, पास्टरांच्या प्रार्थनेनं म्हणजे ती गुडघ्यांची झीज आता माझी भरून निघायला लागली.
मग तुम्हाला चर्च विषयी, प्रभू येशू ख्रिस्ताविषयी असं कोणी सांगितलं का? तुम्ही कशा प्रकारे आला देवाच्या जवळ?
मला ज्यावेळी दुखणं चालू झालं त्यानंतर एक वर्षानं आमच्या घराजवळ चर्च पहिला असायचा, मी तिथं गेलो नाही.
हा,
आम्ही म्हणजे सगळं माझं नातेवाईक सोडून, माझी घरची मंडळी सोडून काहीतरी होईल त्यांना म्हणून मी आलो नाही. आणि शेवटी एक असा दिवस आला जो देवाने नेमून ठेवला गेला माझ्यासाठी, त्या दिवशी देव मला घेऊन आला. म्हणून देवाच्या नावाला धन्यवाद.
देवाच्या नावाला धन्यवाद. प्रियानो, बायबलमध्ये एक दाखला आहे, एक चमत्कार आहे. 38 वर्षाच्या दुखणेकरला प्रभू येशू ख्रिस्तानं बरं केलेलं आहे. त्याला चालता येत नव्हतं, त्याला उठता येत नव्हतं. प्रभू येशू ख्रिस्त स्वतः त्याच्या जवळ गेले आणि त्याला म्हटलं की तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? आणि तो म्हटला की गुरुजी, मला बरे होण्याची इच्छा आहे, पण मला त्या तळ्यामध्ये नेणारा कोणी नाही. पण अशा वेळेला प्रियानो, त्या ठिकाणी जर कोणी आले त्याला बरं करायला, तर ते प्रभू येशू ख्रिस्त. हालेलुया. त्याच प्रकारे ह्यांच्याही जीवनामध्ये ह्यांना सोडवणारा, ह्यांना वाचवणारा दुसरा कोणी नव्हता. पण जर ह्यांना कोणी वाचवलेलं आहे, ह्यांना कोणी सोडवलेलं आहे, ह्याच्यातून जर कोणी बरं केलेलं आहे, त्यांचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. हालेलुया. प्रियानो, येशू हे नाव सर्व समर्थाचं नाव आहे, जिवंत नाव आहे, जे अशक्तांना सशक्त करतं, बळ देतं. आणि त्या नावाचा जो कोणी धावा करतो, मी 100% सांगतो की त्याच्या जीवनामध्ये परमेश्वर नक्की चमत्कार करतो. हालेलुया. आणि म्हणून ह्या कुटुंबाला परमेश्वरानं सहाय्य केलेलं आहे आणि आज ते आपल्या चॅनलवरती आलेले आहेत प्रियानो. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord brother.
Praise the Lord.
मग तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताविषयी काय सांगायचं आहे आपल्या प्रेक्षकांना?
प्रभू येशू ख्रिस्तावर म्हणजे सर्वांनी मनाने अगदी अंतर्मनापासून वृत्ती करावी, त्यांच्या सांगितलेल्या वचनांच्या द्वारे आपल्या वर्तनात बदल करावा, त्यांनी सांगितलेल्या आज्ञा पाळाव्यात, त्या आज्ञेनुसार आपण त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आपण चालत राहावं.
देवाच्या नावाला धन्यवाद. ब्रदर, मग आता एक वर्ष झालं तुम्ही प्रभूच्या मार्गामध्ये आहात, प्रार्थनेमध्ये येत आहात. हालेलुया.
हालेलुया.
मग आता तुमचं जीवन कशा प्रकारे चालत आहे? म्हणजे आता काय वाटत आहे की बाबा इतक्या मोठ्या त्रासातून तुम्ही इथपर्यंत आलेला आहे, मग आता कशी कंडिशन आहे तुमची?
आता एवढ्या मोठ्या त्रासातून आम्हाला प्रभूने बाहेर काढलेलं आहे आणि ह्याच मार्गामध्ये आता आम्ही कंटिन्यू चालाव देवाच्या चरणापाशी, असंच आम्ही अखंड राहावं अशी आमची इच्छा आहे.
देवाला धन्यवाद असतो. जो पूर्वीचा जो त्रास होता तो प्रार्थनेच्या द्वारे पूर्णपणे बंद झाला.
होय.
मला आता सांगा की येशू ख्रिस्त हाच देव आहे असं तुम्ही स्वीकारलेलं आहे, काय तुम्हाला कोणी जबरदस्ती केली का किंवा धर्म परिवर्तनाचा असा काय विषय आहे काय?
हो. नाही.
नाही. ते आज तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगा की वा येशू ख्रिस्त हाच देव आहे आणि त्या परमेश्वरानं तुम्हाला तारलेला आहे.
होय, येशू ख्रिस्त हाच देव आहे. त्यानं माझं पाप, आजार, विकार, व्याधी सर्व काही वाहिलेलं आहे. म्हणून मी प्रभू येशूला बसलेल्या हर एक फटक्याद्वारे मला आरोग्य मिळालेलं आहे. म्हणून मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो.
आमेन, आमेन.
जसं आम्ही देवाच्या चरणाजवळ आलो तसं प्रत्येकानं जो जाचात आहे, बंधनात आहे, अडकळणात आहे, त्या प्रत्येकानं प्रभू येशूच्या चरणाजवळ यावं. देव कृपाळू आहे, कनवाळू आहे, मंद क्रोध आहे. त्यामुळे देवाला म्हणजे चरणाजवळ देवाच्या यावं.
देवाला धन्यवाद असतो. आणखीन काय अशी गोष्ट घडली का की ज्या प्रार्थनेचं उत्तर तुम्हाला मिळालं प्रभू येशूमध्ये आल्यानंतर?
म्हणजे नेमकं काय व्हायला आम्हाला पण काय कळत नव्हतं. आणि ज्यावेळेला आम्हाला <clears throat> सुवार्ता आली देवाची की तुम्ही देवाच्या चरणापाशी या, तुमच्यावर देवाचं कार्य होईल, देव आपलं मायाळू आहेत, कृपाळू आहेत, कनवाळू आहेत, ते दया क्षमाशील आपलं परमेश्वर आहेत. आणि ज्यावेळेला आम्ही देवाच्या चरणापाशी यायला लागलो, देवाचं आम्हाला महत्व ज्यावेळेला कळायला लागलं, देवाचं <clears throat> आज्ञा ज्यावेळेला कळायला लागल्या आणि ज्यावेळेला आम्ही <clears throat> शास्त्र वाचत जाईल तसं आम्हाला शब्बाताचं महत्व कळायचं झालं.
आमेन, आमेन, आमेन.
आणि त्या पद्धतीने आम्ही ज्या शब्बात आम्ही जेव्हा पवित्रतेत पाळायचा झाला, देवाने सांगितलेला जो उपवास आम्ही येशूच्या नावामध्ये बांधून जे जसं करायला लागलो त्या पद्धतीने त्याच्यामध्ये जे काय वाईट शक्ती होत्या, दुष्शक्ती होत्या, ते त्याला सोडून जायचं झालं. आणि त्यातून ते नॉर्मल नॉर्मल होत आता अगदी नॉर्मल झाला. आता शाळेला व्यवस्थित जातोय, आता लिहाय वाचायला त्याचा बुद्ध्यांक वाढाला आणि आता त्याची प्रगती चांगली आहे.
देवाला धन्यवाद असो.
देवाच्या नावाला धन्यवाद. आणि देवाचं कार्य आमच्या कुटुंबावर अगदी म्हणजे योग्य वेळ आमच्यावर झालेला आहे. नाहीतर आज माझं कुटुंब माझ्याजवळ काही नसतं, अशी म्हणजे वाईट परिस्थिती आमची झालेली. मी म्हणजे ज्या वेळेला माझ्या पत्नीला गेल्या वर्षी जो मागचा अति प्रॉब्लेम चालू झाला त्यावेळेला मी रडलो, माझ्या सासऱ्यांच्या जवळ रडलो, माझ्या भावांच्या जवळ रडलो, आईजवळ रडलो. आणि ज्या वेळेला त्यांना सांगितलं की आता हे काय माझं वर्ष व्यवस्थित जाते की नाही हे सुद्धा मला शंका होती. आणि त्यावेळेला आम्हाला देवाचा मार्ग कळाला, आम्ही देवाच्या मार्गात आलो. आणि <clears throat> जसं त्या अब्राहमाला देवानं सांगितलं की मी सांगेल त्या देशात चलतो, तुझं
आमेन, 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 आमेन.
सर्व काही सोडून मी सांगेल त्या देशात जा, जसं म्हटलं तसं आम्हालाही सर्वांना सोडून मागे सोडून ह्यासाठी आम्ही देवात आलो. आणि परमेश्वराने त्याच्याबरोबर आमच्या मागच्यांनाही सर्वांना देवात आम्ही घेऊन आलो परमेश्वरानं. त्याबद्दल परमेश्वराला आम्ही धन्यवाद देतो, परमेश्वराचे आभार मानतो, धन्यवाद मानतो. आणि खरोखर परमेश्वर कृपाळू आहे, कनवाळू आहे, मायाळू आहे, तो अति दया क्षमाशील आहे. प्रभू परमेश्वर आमच्यासाठी सर्व काही आता झालेलं आहे. आणि परमेश्वराच्या मार्गातच आम्ही इथून पुढचा प्रवास, आमचा मार्ग आम्ही त्यामध्ये चालणार आहोत. आणि परमेश्वरांचं कार्य खरोखरच आमच्यासाठी एक उत्तमरित्या झालेलं आहे.
देवाच्या नावाला धन्यवाद असतो. आता मला सांगा ब्रदर की प्रभू येशू ख्रिस्ताने जो चमत्कार तुमच्या जीवनामध्ये केला किंवा तुमच्या जीवनामध्ये जे काय परिवर्तन आलं, जर परमेश्वराने तुम्हा उभयतांना आणि तुमच्या परिवाराला जर त्याची सेवा करण्याची जर आज्ञा दिली तर तुम्ही काय सांगाल?
तसं जर देवानं आम्हाला जर आज्ञा दिली तर आम्ही प्रत्येक नवीन राष्ट्रात, प्रत्येक नवीन लोकांच्या जाऊन देवाची सुवार्ता प्रत्येकापर्यंत अगदी अंतकरणापासून पोचवू आणि प्रत्येकाचा गुडघा आपल्या देवासमोर टेकला जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
Yes, yes, आमेन, आमेन. देवाच्या महान नावाला धन्यवाद असतो. प्रियानो, किती महान परमेश्वर आहे ज्या परमेश्वराने ह्या परिवाराच्या जीवनामध्ये साक्ष केली. प्रियानो, आज सिस्टरांच्या जीवनामध्ये असो किंवा त्यांच्या मुलाच्या जीवनामध्ये असो, दोघांच्याही जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या आत्म्याने कार्य केलेलं आहे. प्रियानो, जसं की वचन सांगतं की येशूच्या नावात आंधळे पाहू लागतात, लंगडे चालू लागतात, बहिरे ऐकू लागतात, मेलेले सुद्धा उठवले जातात येशूच्या नावामध्ये. प्रियानो, ही जिवंत साक्ष आहे की आज सिस्टर पूर्णपणे बरे झालेले आहेत, त्यांचा मुलगा बरा झालेला आहे. ही फक्त प्रभू येशू ख्रिस्ताची दया आणि कृपा आहे. प्रियानो, हालेलुया.
हालेलुया.
आशा करतो ह्या साक्षींच्या द्वारे नक्कीच तुमच्या विश्वासाला बळ प्राप्त होईल, नक्कीच परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये कार्य करेल. प्रियानो, जसं या उभयतांच्या जीवनामध्ये प्रभूने कार्य केले, जास्त नाही, फक्त एक वर्ष झालं ते प्रभू येशू ख्रिस्ताच्या जवळ आलेले आहेत, चर्चमध्ये जात आहेत, पास्टर सूरज आदमने यांच्या मिनिस्ट्रीमध्ये आता ते विश्वासू आहेत आणि खरोखर प्रभू त्यांच्या विश्वासाला बळकट करत आहे, प्रभू त्यांना स्थिर करत आहे. त्याबद्दल मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो. आशा करतो ही साक्ष नक्कीच तुम्ही ऐकाल आणि आशीर्वादित व्हाल. हालेलुया.
हालेलुया.
प्रियानो, जर ह्या साक्षीच्या द्वारे तुम्ही आशीर्वादित झालेला असाल तर ह्या साक्षीला अनेक हजारो लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या जिवंत प्रभू येशू ख्रिस्ताचा गौरव करा प्रियांनो. हालेलुया.
हालेलुया.
माझा विश्वास आहे की ब्रदरांच्या जीवनामध्ये प्रभूने नक्कीच कार्य केलेलं आहे आणि इथून सुद्धा यांचं पुढचं जे काही जीवन आहे ते आशीर्वादितच असणार आहे. हालेलुया.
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 प्रभूच्या नावाला मी धन्यवाद देतो. ब्रदर, मी तुमचे सुद्धा आभार मानतो, सिस्टर तुमचे आभार मानतो की तुम्ही आमच्या चॅनलवरती आला आणि आपल्या जिवंत प्रभूचा गौरव केला, त्याबद्दल मी तुमचे सुद्धा आभार मानतो. हालेलुया. प्रभूच्या नावाला मी धन्यवाद देतो. अशीच साक्ष घेऊन आपण भेटणार आहोत पुढल्या भागामध्ये. हालेलुया.
हालेलुया.
तोपर्यंत पाहत राहा आम्ही येशू ख्रिस्ताचे जिवंत साक्षी हा कार्यक्रम आपल्या चॅनलवरती. God bless you all. देव सर्वांना आशीर्वादित करो. आमेन, आमेन, आमेन.